आपण पाहत आहात Satyadarshan News.
मी सोलापूरला इच्छुक नाही आहे. मी सोलापूरला इच्छुक नाही आहे. मी सोलापूरला इच्छुक नाही आहे. मला अजून विधानसभा करायच्या आहेत, बरोबर ना?
4.5 लाखात.
त्यामुळे मी इच्छुक नाहीच आहे, त्यामुळे विषय नाही आहे. नाही, मी प्रेसमध्ये काय सांगितलं, ते म्हणले असं असं नाव तुमचं येते, तुमची काय, म्हणजे मी इच्छुक नाही आहे. नाही तरी पण नाही नाही, मी आजही सांगतो, पक्षाचे आदेश, मी कसे वाक्य वापरलं मी, पक्षाचे आदेश सगळ्यांना प्राथमिक आहेत.
तुम्ही म्हणालात पक्षाने आदेश दिला तर करणार.
जिथं पक्ष, आता मी जतला होतो, जतचा मतदारसंघ बांधला, सगळं झालं, पण पक्षाने सांगितलं तुला मिरजला जायचं आहे, आम्ही मिरजला आलो. त्यामुळं पक्ष सांगतील ते आम्हाला ऐकायचं आहे, आम्ही ऐकणार, बरोबर ना? ते पक्षावर डिपेंड आहे, पक्षश्रेष्ठीवर डिपेंड आहे ते.
पण समजा पक्षाने आदेश दिला तर तुम्ही सोलापूरला मान्य करणार?
आता आणखी परत तेच विचारायचं, मी सांगतोय ना, पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणार, समजलं ना?
सांगा की ते हो.
पक्षाचे आदेश आम्ही पाळू, पक्ष काय म्हणेल ते मान्य आम्हाला. तुम्ही एवढं प्रेम दिले मला, सोडू वाटत नाही मला.